Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 9 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा मानसी आपल्या आईबरोबर पारगावला आलेली असते तेव्हा तिला सर्व काही बाबांच्या आठवणी आलेल्या असतात. आपण जेव्हा पारगावला राहत होतो तेव्हा बाबांनी जी काही वीटभट्टी खोललेली होती तेव्हा आपण लहान असताना बाबांनी किती ती वीटभट्टी खोलण्यासाठी बाबांनी जे काही कष्ट केले त्या सर्व आठवणी ज्या आहेत त्या मानसीच्या डोळ्यासमोरून जात नसतात. इकडे मनुताई त्या आठवणींमध्ये खूप रडायला लागलेली असते तेव्हा आपली ही संपदा जी आहे ती लगेच या मानसीला बोलते की अगं मला पण माहीत आहे की आपण जेव्हा पारगावला राहत होतो तेव्हा बाबांबरोबर काय काय क्षण घडले होते हे सुद्धा मला आठवतं आणि ते सर्व आठवल्यावर माझेसुद्धा असेच डोळे भरून येतात असं पण संपदाची मनुताईला सांगत असते. आणि तेवढ्यामध्ये नंदू काका तिथे येतात. आता नंदू काका ह्या संपदाला आणि या मानसीला विचारतात की तुमचा प्रवास व्यवस्थित सुकर झाला का? तेव्हा ही संपदा बोलते की हो नंदू, आमचा प्रवास एकदम चांगला झाला. त्यानंतर आता नंदू काका लगेच बोलतात की त्यानंतर इकडे ह्या संपदा काकू बोलतात की अरे नंदू, आम्हाला इथे कशासाठी बोलावलं आहे? त्यावेळेस नंदू काका बोलतात की आता तुम्हाला कशासाठी बोलावलं आणि काय बोलावलं हे आपण घरी गेल्यानंतरच कळेल असं पण नंदू काका ह्या मानसीला आणि संपदाला बोलत असतात. तेव्हा मानसी जी आहे मानसी बोलते की आम्हाला थोडीशी कल्पना द्या ना नंदू काका. तेव्हा नंदू काका बोलतात की चला तुम्ही आता माझ्याबरोबर घरी चला असं म्हणत नंदू काका लगेच मोबाईल काढतात आणि मनुताईला आणि या संपदाला बोलतात की मी थोडासा साईडला जाऊन बोलतो. इकडे नंदू काका आता साईडला फोनवर इकडे बोलण्यासाठी येतात आणि आत्ताच त्या पोचल्या असं समोरच्या व्यक्तीला सांगत असतात. आणि आता फोन ठेवून मानसी आणि ही संपदा दोघी इकडे नंदू काकांबरोबर इकडे घरामध्ये येत असतात. दुसरीकडे ही गायत्री जी आहे ती आपल्या बाबांना आवाज देत असते, परंतु आता तिथे बाबा लगेच या गायत्रीच्या आवाजाने येतात आणि बोलतात की काय झालं? तेव्हा आता बाबा तिथे येतात आणि या गायत्रीला सांगतात की मानसी तर गावी गेली. त्यावर आता ही गायत्री बोलते की परंतु तेजस घरात दिसत नाही, नेमकं कुठे गेलाय? त्यावर इकडे बाबा बोलतात की प्रभू निवासाचे हे जे काही दोन आधारस्तंभ आहेत ना हे आता घरात नाही, त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला आता कुठलं तरी पाऊल नक्कीच उचलायला हवं. तुला आता जो व्यवहार करायचा ना जा गायत्री तू व्यवहार कर असं जेव्हा बाबा या गायत्रीला सांगतात त्यावर गायत्री बोलते की नाही, तेजसच्या सहीशिवाय कुठलाच व्यवहार होणार नाही आहे. परत बाबा बोलतात की नाही गायत्री, तू आता सही करण्यासाठी जा, तेजस कुठल्याही परिस्थितीमध्ये सही करणार म्हणजे करणार असं बाबा जेव्हा या गायत्रीला बोलत असतात. तर गायत्री आता लगेच दरवाजा उघडून बाहेर जायला निघते. आता तात्या लगेच समोरून येतात. आता तात्यांना बघून गायत्री खूप चिडते. इकडे तात्या पण खूप चिडतात. आता गायत्री लगेच बोलते की तात्या, काय हो तात्या? आता गायत्री लगेच बोलतात की सुनबाई, अगं हे तुझे बाबा आहेत का? आता गायत्रीला जेव्हा तात्या असा प्रश्न विचारतात तेव्हा गायत्रीला बोलायला काही जागा शिल्लक राहिलेली नसते. त्यावर तात्या गायत्रीला विचारतात की तुम्ही ह्या प्रभूंची फसवणूक करता, तुम्ही आता घराच्या पेपरबद्दल काय बोलत होते? आता इकडे गायत्रीचे बाबा जे आहे ते तात्यांसमोर येतात आणि लगेच बोलतात की अहो तुमचे काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही वेगळंच काहीतरी ऐकलंय असं मामा बोलत असतात. तेव्हा तात्या लगेच बोलतात की तुम्ही तर मनुताईचे मामा, तुम्ही ही गोष्ट माझ्यापासून का लपवली, तुम्ही हे सर्व लपवलंय असं तात्या ह्या मामांना बोलत असतात. ते आता गायत्रीचे बाबा असतात. गायत्रीचे बाबा लगेच बोलतात की तुम्हाला सर्व गोष्टी सांगायच्या की नाही सांगायच्या, शेवटी हा प्रश्न आमचा आहे, तुम्ही तरी काय करणार आहे, जे काही करायचं ते मीच करणार आहे असं म्हणत तिकडे हे गायत्रीचे बाबा जे आहेत ते या तात्यांना पकडतात आणि त्यांना रूममध्ये ओढत ओढत आणतात, त्यांचं तोंड जे आहे ते दाबतात आणि ही गायत्री जी आहे ती लगेच दरवाजा लावून घेते. इकडे गायत्रीचे बाबा बोलतात की आता मी तुम्हाला सोडणार नाही, आता बघा नाही मी तुम्हाला कायमचं संपवलं तर नावात शैलेंद्र दीक्षित नाही असं म्हणत मित्रांनो ह्या गायत्रीच्या बाबांनी त्या तात्यांचा तो गळा जो आहे, चेहरा जो आहे तो पूर्णपणे दाबलेला असतो आणि तात्यांचा श्वास जो आहे तो निघत नसतो, कारण या गायत्रीच्या बाबांनी तात्यांचं तोंड जे आहे ते पूर्णपणे दाबून ठेवलेलं असतं हाताने आणि गायत्री हे सर्व बघत असते. आता तात्यांचा जर श्वास बाहेरच निघत नाही तर तात्या खूप आपला जीव मोकळा करण्यासाठी धडपड करत असतात, परंतु गायत्रीचे बाबा जे आहेत ते तात्यांना सोडण्यासाठी अजिबात तयार नसतात. दुसरीकडे मानसी आणि संपदा जे आहे ते नंदूकाकांशी बोलत असतात. नंदूकाका बोलतात की वहिनी तुम्हाला थांबावं लागणार आहे, मालकासाठी तरी तुम्हाला हे करावं लागणार आहे. आता मानसीला आणि संपदाला हा निर्णय काही पटलेला नसतो, कारण नंदूकाकांचा आता वेगळाच प्लॅन असतो. मानसीला सर्व बाबांचे शब्द आठवत असतात. तर नंदूकाका बोलतात की मनुताई, अगं आजचा हा जो काही कार्यक्रम आहे तो मालकासाठी खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही या आतमध्ये असं पण इकडे नंदूकाका ह्या संपदा आणि मानसीला बोलत असतात. आणि नंदूकाकाने ह्या पारगाव ग्रामपंचायतीमध्ये मानसी आणि संपदाला आणलेलं असतं. तर इकडे मानसी जी आहे ती आपल्या आईला बोलते की आई चल. आता दोघी अगदी जड पावलांनी त्या ग्रामपंचायतीमध्ये दोघी एंट्री करत असतात.
वेळेस इकडे आता मानसी आणि संपदा जेव्हा आतमध्ये येतात तेव्हा तेजस तिथे समोर येतात. आता इकडे ही सुनंदा जी आहे ती तात्यांना आवाज देत असते आणि बोलते की मी किती वेळची यांना चहा घेऊन आले, कुठे गेलेत कुणास ठाऊक, इतक्या वेळ चहा मागत होते आणि आता कुठे गेले कुणास ठाऊक, असं सुनंदा ही सूरजला बोलत असते. सूरज लगेच बोलतो की तात्या बाहेर नाही आहे परंतु आई. तेवढ्यामध्ये गायत्री ती चहाची बशी घेऊन येते आणि लगेच सुनंदाच्या हातातील ती चहा आपल्या हातात घेते आणि गायत्री बोलते की मला चहा प्यायचा आहे बरं का सासूबाई, मीच घेते चहा, आता तात्या काही चहा घेणार नाही, असं पण गायत्री जी आहे ती सुनंदाला सांगत असते. सुनंदा बोलते की घे चहा गायत्री, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इकडे सुनंदा ही सूरजला बोलते की तुला आणू का मी चहा, तर सूरज नाही बोलतो. गायत्री ही लगेच तो चहाचा कप हातात घेते आणि चहा पिऊन टाकते आणि खूपच खुश होते. गायत्री लगेच बोलते की वाट बघा आता तात्यांची, गेले तात्या कायमचे हे प्रभूंचं घर सोडून, असं गायत्री बोलत असते. दुसरीकडे या गायत्रीचे बाबा जे आहे ते फोनवर बोलत असतात. ते बोलतात की काम आजच झालं पाहिजे, असं गायत्रीचे बाबा बोलत असतात. तर दुसरीकडे ह्या तात्यांना ह्या गायत्रीच्या बाबांनी खुर्चीला बांधून टाकलेलं असतं, एका टेबलच्या पायाला पाय बांधलेले असतात आणि तात्या आता खूप आपले पाय सोडवण्यासाठी आरडाओरडा करत असतात. तात्यांच्या तोंडामध्ये रुमाल असतो आणि हा शैलेंद्र दीक्षित जो आहे तो खूप खुश झालेला असतो. आहे मानसी आता त्या ब्लॅकबोर्डवरती लिहिलेलं असतं की संपतराव सनस यांच्या स्मृतिदिनाबद्दल शिष्यवृत्ती जो काही कार्यक्रम आहे तो शिष्यवृत्तीचा कार्यक्रम इथे ठेवलेला असतो आणि ते वाचून ही मानसी खूप खुश होते. मानसी लगेच नंदू काकांना बोलते की तुम्ही बाबांच्या नावाने शिष्यवृत्ती सुरू केली हे ऐकून मला खूप आनंद वाटला, thanks Nandu काका, असं मानसीही आपल्या नंदू काकांचे हात जोडून आभार मानत असते. मानसी बोलते की बाबांना कायम वाटायचं जे त्यांच्या वाट्याला आलं ते त्यांच्या मुलीच्या वाट्याला कधीच येऊ नये अशी बाबांची इच्छा होती, म्हणून आम्हाला बाबांनी शिकवण्यासाठी खूप धडपड केली. त्यांनी आमच्या शिक्षणासाठी कुठलीच कमी पडून दिली नाही. त्यांच्या डोळ्यामध्ये आमच्यासाठी खूप मोठमोठाली स्वप्न होती, परंतु बाबा अर्धवटच आम्हाला जीवन जगण्याचं सोडून गेले, असंही मानसी जी आहे ती बोलत असते. माझ्या बाबांना नेहमी वाटायचं माझी मानसी शिकावी, त्यांची तळमळ जी आहे ती मी माझ्या डोळ्यांनी बाबांच्या डोळ्यात बघितलेली आहे, तेव्हाच आम्हाला शिक्षणाची गोडी लागली. खरोखर माझे बाबा म्हणजे माझ्यासाठी खूप मोठं एक आव्हान होतं, असं पण इकडे मानसी ही बोलत असते. तेव्हा आता हे गावातील जे काही नेते मंडळी असतात ते मानसीचं अभिनंदन करू लागतात, तिला फुलांचा बुके देत असतात. आता संपदा जी आहे ती जवळ उभी असते, ती तो बुके जो आहे तो आपल्या हातात घेते. तेजसही समोर उभा असतो.
हे गावातील नेते जे असतात ते संपदासमोर हात जोडून माफी मागत असतात आणि बोलतात की आम्ही संपतरावांशी जे काही वागलो त्याबद्दल माफी मागतो. तर मानसी बोलते की हे बघा, मी हा दोष तुम्हाला देऊ शकत नाही, परंतु खूप वाईट वाटतं. तर इकडे संपदाही खूप रडत असते, मानसी रडत असते. आम्हाला नातेवाईक त्यावेळेस कुणीच नव्हते, परंतु त्यांची कमी जी आहे ती माझ्या बाबांनी कधीच जाणून दिली नाही आम्हाला. माझ्या बाबांसाठी त्यांचा स्वाभिमानच आमच्यासाठी संपत्ती होती, असं पण ही मानसी बोलत असते. आत्ता जरी आमच्याकडे त्यांनी कमवलेली कुठली वस्तू नसली, त्यांनी आम्हाला जो काही स्वाभिमान दिलेला आहे तो आम्ही विसरू शकत नाही कधीच. तुम्ही ही शिष्यवृत्ती जी काही सुरू केलेली आहे, माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ही शिष्यवृत्ती दरवर्षी द्यावी, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. त्याचे पैसे जे आहे मी तुम्हाला देऊन टाकील, असं पण मानसी जे आहे ती या नेत्यांना बोलत असते. तेजस सर्व काही ऐकत असतो. आता हे नेते जे आहेत ते मानसीला सांगतात की शिष्यवृत्तीची जी काही रक्कम आहे ती सर्व या पारगावच्या जावयांनी दिली, म्हणजे तेजसनी. आता तेजसकडे बोट करून जेव्हा हे नेते तेजसला दाखवतात तर मानसी खूप खुश होते. मानसी बोलते की राष्ट्रहित तुम्ही इथे. संपदा पण या तेजसला बघून खूप खुश होते. त्यावेळेस मानसी तेजसला बोलते की राष्ट्रहित तुम्ही हे पैसे दिलेत. आता तेजस हो असं बोलतो. आता मानसी जी आहे ती तेजसला बोलते की माझ्यासाठी तुम्ही हे पैसे दिलेत. तेव्हा आता इकडे तेजस बोलतो की मी काहीच गोळ घातलेला नाही आहे, मी कसलीही शपथ घेतो, मी हे सर्व बाबांसाठी केलं, असं तेजस जेव्हा बोलत असतो तर संपदा खूप खुश होते. तेजसने या नंदू काकांना कॉल करून हा प्लॅन केलेला असतो आणि हा प्लॅन सर्व सक्सेस झालेला असतो. तेव्हा नंदू काका आणि तेजस हे दोघे फोनवर हा प्लॅन करतात आणि हे सर्व ऐकून मानसी व संपदा खूपच खुश होतात. इकडे पारगावच्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या मुलांना ही शिष्यवृत्ती मिळणार असते हे मुलंसुद्धा सर्व तिथे आलेले असतात आणि अगदी छान प्रकारे ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम जो आहे तो पार पडत असतो. सुरुवातीला मानसी जी आहे ती आपल्या बाबांचं जो काही फोटो समोर असतो त्याचं दर्शन घेते, तेजसही घेतो. आता हे नेते जे आहे ते ह्या सोहळ्यामध्ये दोन शब्द बोलत असतात. समोरसुद्धा आपले मानसी, तेजस आणि संपदा पाहुणे म्हणून बसलेले आहे. ज्या मुलींनाही शिष्यवृत्ती वाटप करायची असते त्यांचे नावं जी आहे ती समोर घेत असतात. आपली मानसी आणि तेजस खूप खुश होऊन बघत असतात आणि संपदाच्या हाताने ह्या छोट्या छोट्या मुलींना ही शिष्यवृत्ती दिलेली असते. तर मानसी बोलते की छान अभ्यास करा मुलांना आणि आईबाबांचं नाव जे आहे ते खूप मोठं करा, असं मानसी सर्व मुलांना सांगते. सर्व पालकांनाही आपली मानसी जी आहे ती विनंती करते की तुमच्या मुलांना जेवढं शिकायचं तेवढं शिकू द्या, असं पण इकडे मानसी जी आहे ती सर्व पालकांना सांगत असते. तुम्ही सर्व मुलांच्या पाठीशी अगदी माझ्या बाबांसारखं उभं राहा, असं पण मानसी सर्व पालकांना सांगत असते. तेव्हा सर्व पालक टाळ्या वाजवू लागतात. तेजससुद्धा टाळ्या वाजवत असतो.
तेजस आणि मानसी जे आहे ती दोघे एकमेकांकडे बघत राहतात. आता मित्रांनो, इकडे ह्या प्रभूंच्या घरी ह्या गायत्रीच्या बाबांनी सर्व प्रभूंना बांधून ठेवलेलं असतं आणि सर्वजण खूपच टेन्शनमध्ये असतात. इकडे तेजस आणि मानसी जे आहे यांना त्याची काहीच कल्पना नसते आणि तेवढ्यामध्ये आता ही गायत्री जी आहे ती तेजसला फोन करते आणि सर्व घडलेला प्रकार सांगत असते. इकडे आता हे सर्व ऐकून या तेजसला खूप मोठं टेन्शन येतं. तर मानसी बोलते की काय झालं राष्ट्रहित? तेव्हा तेजस बोलतो की मानसी, मी तुम्हाला काय बोललो होतो की गायत्रीच्या बाबांवर विश्वास दाखवू नका. बघा तुम्ही काय केलं, गायत्रीच्या बाबांवर विश्वास दाखवून त्यांनी सर्व प्रभूंना बांधून ठेवलं असं तेजस जो आहे तो मानसीला सांगत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.